Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. कपडे वाळत घालत असताना विजेचा जबर धक्क्यात बापलेकीचा जागीच मृत्यू, एक जण गंभीर जखमी. छतावर कपडे वाळवताना विजेच्या धक्क्याने बापलेकीचा मृत्यू. मुलीला वाचवण्याचा वडिलांचा प्रयत्न ठरला अपयशी, वडिलांचाही मृत्यू. एक जण गंभीर जखमी, रुग्णालयात उपचार सुरू. उच्चदाब वीज तारांची असुरक्षितता पुन्हा समोर. jalgaoमधून हृदयद्रावक घटना समोर आली आहे. विजेचा धक्का लागून बाप लेकीचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. घराच्या छतावर कपडे वाळत घालत असताना उच्च दाबाच्या वीज वाहक तारेला स्पर्श झाल्याने ही घटना घडली. मृतांमध्ये मृतांमध्ये मुस्लिम धर्मगुरू शब्बीर खान आणि त्यांची मुलगी आलिया खान अशी नावे समोर आली असून जखमी तरुणीवर रुग्णालयात रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदर घटना jalgao शहरातील अक्सा नगर येथे घडली आहे. मृत आलिया ही घराच्या छतावर कपडे वाळत घालण्यासाठी गेली होती. कपडे वाळत घालत असताना तिला बाजूला असलेल्या उच्च दाबाच्या वीज वाहक तारे तारेला तिचा हात लागला. विजेचा शॉक लागल्याने ती जागीच चिटकली. आलियाला विजेच्या खांबाला चिटकलेलं पाहून तिच्या वडिलांनी धाव घेतली. आलियाला सोडवण्यासाठी गेलेल्या तिच्या वडिलांना देखील विजेचा शॉक लागला. या दुर्घटनेत दोघांचाही जागीच मृत्यू झालाय, तर या दोघांना सोडवायला गेलेली शब्बीर खान यांची भाची मारिया खान ही गंभीर जखमी झाली. दरम्यान मारिया हिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. तिच्यावर उपचार सुरू करण्यात आले आहेत, मात्र तिची प्रकृती गंभीर असल्याचं म्हटलं जात आहे. या घटनेनंतर खान कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, तर तसेच गावकऱ्यांनी देखील हळहळ व्यक्त केली आहे.
नज़दीक होने की वजह से, पानी आने की वजह से जो है वो बच्ची को करंट लग गया, जिसकी वजह से आलिया, जिसकी उम्र सोलह साल थी, अठारह साल थी, ये कपड़े धो रही थी। जब इसको करंट लगा तो उसकी छोटी बहन मारिया वो चिल्लाते हुए उसके करीब गई। साथ ही उसके पिताजी जो मस्जिद में थे, बस जैसे वो गाड़ी लगा रहे थे, उन्होंने जैसे ही देखा कि बच्चों को करंट लगा है, वो ऊपर चढ़े, वो उनको छुड़ाने के अंदर उनकी भी डेथ हो गई। साबिर खान नवाज खान पठान, उम्र पैंतीस. हादसा बहुत गंभीर है. जिस तरीके का ये हादसा हुआ, ये पहला इंसिडेंट नहीं है, ऐसे बहुत सारे इंसिडेंट यहाँ पर हो चुके हैं. और ख़ास बात, जो मृत है साबिर खान मौलाना, एक महीने से ये मौलाना पूरी गली वालों को बोल रहे थे, कुछ जिम्मेदारों को भी बोला कि भाई हाई टेंशन घातक है. उनकी चिंता इस तारों को लेकर थी और आज वही तारों ने उनकी जान ले ली.
ये महावितरण का दुर्लक्ष बोल सकते हैं क्या?
बड़े महावितरण का जब करंट लगा था और ये अजंता अजंता फीडर से जब ये करंट अक्सा नगर में मैरून में पास होता है तो ये उसी पोल पर से होता है. ग्यारह तैंतीस और सर्विस वायर, ये दोनों दोनों का गैप एक फुट से ज़्यादा भी नहीं है. अगर ये मार्केट यार्ड को दीवार को लगकर अगर ये लाइन रहती, जो साबिर मौलाना जो जिनकी आज डेथ हुई है, जिनकी मांग थी कि भाई ये लाइन वो साइड से किया जाए क्योंकि ये एक, एक दाट बस्ती का एरिया है, यहाँ पर स्कूलें, दवाखाने, सारी चीज़ों के लिए ये बहता रोड है जिस पर कम से कम बीस हज़ार लोग रोज़ाना जो है प्रवास करते हैं. तो ये हादसा इससे पहले भी हो चुका था. हमारे इमरान और दूसरे इमरान खान, इमरान शेख, इससे पहले अनेक मौत ये अनेक हादसे हो चुके थे. उसी को तड़प को लेकर साबिर मौलाना जो है हमेशा इस तारों को लेकर बेचैन रहते थे, लेकिन आज दुर्दैव ये एक के आज उन्हीं तारों ने उनकी आज जान ले ली. एम एस ई बी अगर ये करंट लगते ही अगर एम एस ई बी का फीडर अगर ट्रिप हो जाता तो आज तीन लोगों को अपनी जान जोखिम में ना डालना पड़ती, इतना बड़ा हादसा नहीं होता. ये एम एस ई बी की एक बहुत बड़ी गलती है. उसको एम एस ई बी वालों ने अब जो है डेथ तो हो चुकी, लेकिन अब उनके आने वाले फ्यूचर के लिए आज उनके घर में एक बीवी, उनकी जो साबिर मौलाना की बीवी और एक बच्चा अली, ये दो ही लोग बचे, जो आठ साल का बच्चा और एक बेवा. तो इनके घर वालों को जो है ज़्यादा से ज़्यादा मुआवजा दिया जाए, वो सर्विस वायर को जो है वहाँ से ट्रांसफ़र की जाए और उस पर जो लोड कम की जाए ताकि भविष्य में ऐसा हादसा ना हो.
कितनी लोगों की इसमें डेथ हुई है, क्या कहना चाहेंगे?
अभी फ़िलहाल दो लोगों की डेथ हुई है, दो लोगों की डेथ हुई है, साबिर खान, नवाज खान और उनकी जो बच्ची है अठारह ये आलिया साबिर खान, ये दो अभी मृत्यु हो चुके हैं. एक का उपचार जो है सारा हॉस्पिटल में चल रहा है.
उनका नाम क्या है?
मारे फातेमा.
ही एक खूप म्हणजे असं समजा की आमच्यासाठी शॉकिंग न्यूज आहे, कारण मागील सात आठ वर्षापासून आम्ही एम एस ई बीच्या मागे लागलेलो आहे की त्या वायरींना बदला किंवा त्याला कुठेतरी कपलिंग टाका किंवा सपोर्ट टाका त्याला, याच्यामुळे जीवितहानी होऊ शकते आणि त्या वायऱ्या पण जीर्ण झालेल्या आहेत. याच्या अगोदर चार पाच वर्ष अगोदर तिथं ऑलरेडी रिक्षावरती ती वायर पडून दोन लोकांचा मृत्यू झाला होता, तरी एम एस ई बीने संज्ञान न घेता ते काम पूर्ण केले नाही. व यामध्ये आता जे मौलानांचा इंतकाल झालेला आहे, या मौलानांनी दीड महिन्यापासून ते मागे लावले लागले होते की ही वायर इथून शिफ्ट करा. हा पूर्ण निष्काळजीपणा एम एस ई बीचा आहे व याला पूर्ण जबाबदार एम एस ई बी आहे व यांनी याच्यावरती कठोर कारवाई करावी व जे अधिकारी याला जबाबदार आहेत, ज्यांनी हा निष्काळजीपणा केलेला आहे त्या अधिकाऱ्यांनाही दंड व्हायला पाहिजे व त्यांच्यावरती मृत्यूदंडाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, कारण ते मृत्यूला तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यात यावा त्यांच्यावरती, अशी आम्ही मागणी करतो.
किती दिवसापासून या ठिकाणी या तारा होत्या, या संदर्भात काही तक्रारी दाखल केल्या होत्या का आपण?
अनेक तक्रारी, अनेक सामाजिक संस्था, अनेक पॉलिटिकल पार्टीज याच्या विरुद्ध तक्रारी करत आहेत. नेहमी आंदोलन केली जातात, नेहमी त्यांना निवेदन दिलं जातं, पण आर्थिक तंगीचा बहाणा किंवा आमचं निवेदन चालू आहे, पुढच्या महिन्यात करू, पंधरा दिवसात करू, निधी आल्यावरती करू, अशी ही एम एस ई बी टाळमटाळ करत आहे. व तीन मृत्यू झाल्यानंतरही आता दोन मृत्यू म्हणजे पाच लोकांचा पाच लोकांचा मृत्यू झालेला आहे. आता पूर्ण मास्टर याचा संपूर्ण थांबणार आहेत का किंवा त्या एरियामध्ये राहणाऱ्यांना सर्वांना मरून थांबणार आहेत का, असा प्रश्न उद्भवतोय.
आजची घटना नेमकी कशी घडली, काय घटनाक्रम नेमका काय सांगा?
तिथं वायरिंग होती, तिथं ते हाय टेन्शन वायर होती घराजवळून गेलेली. एका आसारीमुळं ही घटना घडलेली आहे आणि याच्यामध्ये तीन लोकांचा जीव जाण्याची आता शक्यता आहे. दोन लोक कन्फर्म झालेले आहेत, एक सिरियस सहारा हॉस्पिटलमध्ये आहेत. एक मुलगी आता बारा वर्षाची मुलगी तिथं गेली होती, तिचा करंटला त्या पाईपला धक्का लागल्यामुळे तिचा जीव जाण्यासाठी लागला, तर दुसरी मुलगी तिला वाचवायला गेली, त्यामुळे तिला जीविताला धोका निर्माण झाला म्हणून तिचे वडील साबीर मौलाना, जे आमच्या येथील खूप रिस्पेक्टेड व्यक्ती होते, ते तिला वाचवायला गेल्यावर त्यांचाही जीव गेलेला आहे.
नाव सांगा आपलं.
रय्यान अब्दुल नबी जहागीरदार.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, jalgao.